शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार सोमनाथ विष्णू कोते यांच्या प्रचाराचा शुभारंभ. प्रभाग क्रमांक चार मधून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीत उतरलेल्या सोमनाथ विष्णू कोते यांच्या प्रचाराचा शुभारंभ बिरोबा बन येथे करण्यात आला. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते नारळ फोडून औपचारिकरित्या प्रचाराची सुरुवात करण्यात आली आहे. प्रचार शुभारंभ प्रसंगी सोमनाथ कोते यांनी नागरिकांशी संवाद साधत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतःला वाहून घेणार असल्याचं आश्वासन दिलंय. प्रभागातील समस्या प्राधान्यानं सोडविण्याचे तसेच नागरिकांशी सातत्यानं संवाद ठेवून विश्व विकास कामे मार्गी लावण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. सोमनाथ कोते यांनी यावेळी बोलताना प्रभागातील प्रत्येक नागरिकाचा विश्वास जिंकण्यासाठी आणि त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मी वचनबद्ध आहे. तुमच्या पाठबळाने प्रभाग क्रमांक चार आदर्श प्रभाग बनवणे हेच माझे ध्येय आहे, असं मत व्यक्त केलं आहे. या कार्यक्रमाला नागरिक, युवक वर्ग, महिला आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माझं नाव सोमनाथ विष्णू कोते. मी दोन हजार पंचवीसच्या जी नगर परिषद शिर्डी नगर परिषद निवडणूक आहे यामध्ये मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि चार नंबर प्रभागामध्ये सर्वसाधारणमध्ये मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. आणि फॉर्म भरायचं कारण असं का मी स्वतः राहायला चार नंबर प्रभागामध्येच आहे. जे मी बघतो, मी जवळपास वीस वर्षापासून आमचा प्रयत्न चालू आहे का आमच्या अडचणी दूर झाल्या पाहिजे, पण आमच्या ज्या अडचणी आहे त्या अडचणी फक्त इलेक्शन आलं का मगच लोकांना दिसतात. आजपर्यंत जेही झालं, ज्यांनी आले त्या मला त्यांनी फक्त आश्वासन दिले आणि ज्याही आमच्या अडचणी त्या फक्त आमच्या प्रभागात आम्हालाच नाही, ज्यावेळेस अडचण येते ती पूर्ण गावाला कळती का इथं काय अडचण आहे, या लोकांचे काय हाल आहे. पण जो आमचा स्थानिक प्रतिनिधी असतो त्यांना कधी आमच्या अडचणी समजल्याच नाही. आम्ही वारंवार त्यांना भेटणं, त्यांना भेटून विनंती करणं आणि जेही आता उमेदवार आहे त्यांचाही इथून मागचा जर आम्ही बघितला इतिहास तर त्यांचाही तोच प्रॉब्लेम आहे का ते कधी कोणाला मतदारांना भेटतच नाही कधी. म्हणून आमची विनंती होती का आमच्या प्रभागात कोणत्याही व्यक्तीला उमेदवारी भेटावी, पण यदा कदाचित आम्ही कुठेतरी कमी पडलो असेल तर आम्हाला उमेदवारी नाही भेटली, तर आम्हाला सर्व सर्वांच्या अनुमताने त्यांनी माझी निवड केली, त्यामुळे मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे.
काय प्रश्न आहे प्रभागाचे, म्हणजे काय सोडवण्यासाठी?
आमच्याकडे प्रश्न म्हणजे आमचा लाईटचा असेल, रोडचा असतील किंवा आमचा जो युवा वर्ग आहे त्यांचा नोकरी संदर्भात असेल, व्यवसाय संदर्भात असेल, आमच्या मातोश्री नगरमध्ये वारंवार दरवर्षी पाऊस झाल्यावर जे प्रत्येकाच्या घरात पाणी येणं असेल, तीन तीन दिवस पाणी येऊन लाईट नसणं, त्यानंतर सर्व येणार, सर्व बघणार फक्त ते पण चार दिवसानंतर, पण आम्हाला वेळेवर कोणीच नसतं. वेळेवर फक्त आम्ही आमचेच आहे, बाकी कोणीच नाही आम्हाला.
सर्व नागरिकांच्या आग्रह असतो तुम्ही?
हो, सर्वांच्या आग्रहास्तवच. म्हणजे वैयक्तिक माझी पार्श्वभूमी राजकारणाची नाही, मी राजकारणात कुठेही नाही. फक्त माझ्या सर्व जे ज्येष्ठ आहे किंवा आमचे जे बंधू भगिनी आहे सर्व माझे अं, सहकारी यांचं सगळ्यांचं म्हणणं झालं का आपण दरवेळेस कोणाला तरी मतदान करणार आणि आताही आपल्याला जो व्यक्ती भेटलाय तोही आपल्याला भविष्यात कोणालाच गॅरंटी नाही का ते आपल्याला मदतीला उभे राहते, म्हणून त्यांनी आपल्याला सांगितलं का आपल्याला आपला घरातला उमेदवार पाहिजे.
तर तुम्हाला दरवेळेस आयात केलेलाच उमेदवार भेटला?
हो, आम्हाला दरवेळेस आयात केलेला उमेदवार भेटला. आम्हा आज आजही आमचं म्हणणं होतं का आम्हाला आमच्या प्रभागातलाच पाहिजे होता. आजही आमच्या प्रभागातला उमेदवार असता तर माझी अं, कुठेच संबंध नव्हता राजकारणाशी.
तुम्ही काय आज आव्हान कराल मतदारांना?
मतदारांना हेच आवाहन करतो का त्यांनी जे माझ्यावर प्रेम दाखवलं, ते जे आज माझ्यावर भरभरून ते मला प्रतिसाद देत आहे, असंच प्रेम त्यांनी शेवटपर्यंत द्यावं. आणि मी साईनाथाचरणी, वीरभद्रचरणी प्रार्थना हेच करतो का यांच्या विश्वासाला माझ्याकडून कुठेही तडा नाही गेला पाहिजे. मी आज आहे, उद्या आहे, असं त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे. बस एवढीच मला सद्बुद्धी द्या.